श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा दिवस अत्यंत खास आहे. एक असा दिवस जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनाच्या एका महत्त्वपूर्ण वळणावर उभे आहात. तुमचं भविष्य घडवण्यासाठी एक नवा मार्ग तुमच्यासमोर उघडणार आहे. होय, हे सांगताना मनामध्ये एक गोड उत्साह आहे, कारण आजची माहिती तुमच्या जीवनातील अंधार दूर करेल आणि तुमच्या पुढील प्रवासाला नवी दिशा देईल. म्हणून कृपया ध्यानपूर्वक ऐका. हे शब्द तुमच्यासाठी अनमोल आहेत. माझ्या प्रार्थना आणि शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत. आणि आपल्या कष्टाला यश मिळवण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करत मी आज तुमच्याशी काही अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करू इच्छितो. समाधानी जीवनाचा गूढ मंत्र. होय, समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका, मग ते जवळचे असोत वा दूरचे. जीवनाच्या या प्रवासात प्रत्येक व्यक्तीचा विचार, धारणा आणि जीवनशैली वेगवेगळी असते. जर आपण प्रत्येकाच्या मतांमध्ये गुंतत राहिलो तर आपल्या मनाची शांती हरवून बसतो. ईश्वराने आपल्याला एक स्वतंत्र विचारसरणी दिली आहे, त्यामध्येच आपली खरी ओळख आहे. श्रीकृष्णानेही गीतेत सांगितले आहे, स्वधर्मे निधन श्रेय, म्हणजे स्वतःच्या तत्वांवर अढळ राहणे हेच श्रेष्ठ आहे. मनाची शांती हवी असेल तर दुसऱ्यांच्या विचारांमध्ये गुंतण्याऐवजी ईश्वरी नामस्मरणात रमलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या भक्तांची मी कधीही उपेक्षा करत नाही. या शब्दांवर विश्वास ठेवा. जीवनात कितीही मोठी संकटं आली तरी जर तुम्ही स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवली तर ती संकटं तुमचं काहीच वाकडं करू शकत नाहीत. ईश्वराच्या नामस्मरणाने तुमच्या मनाला शांतता मिळते आणि जीवनातील अवघड प्रश्न सुटू लागतात. भगवंताच्या नामस्मरणासारखं दुसरं बल नाही. जर तुमच्या मनात निराशा असेल, भीती असेल, अपयश असेल तर त्यावर एकच उपाय आहे, नामस्मरण. रोज फक्त काही मिनिटं नामस्मरण करा. तुम्हाला अंतरात्म्यात एक नवी ऊर्जा जाणवेल. श्री स्वामी समर्थ, श्रीकृष्ण, राम, शिव, दत्त कोणत्याही ईश्वराचं नुसतं नाम घेतलं तरी त्याचा प्रभाव तुमच्या जीवनात दिसेल. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जसा कर्म करशील तसे फळ मिळेल. आपण जे कर्म करतो ते आपल्या जीवनावर परिणाम करते. चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते, वाईट कर्म केले तर त्याचा परिणामही तसाच होतो. म्हणूनच श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार आपण नेहमी चांगली कर्म करावी, दुसऱ्याला मदत करावी आणि सतत ईश्वराचे नाम घ्यावे. प्रार्थना ही आत्मशांतीचे साधन आहे. जेव्हा तुम्ही मनःपूर्वक प्रार्थना करता तेव्हा तुमच्या अंतःकरणातील सर्व चिंता आणि भय नाहीसे होतात. प्रार्थनेद्वारे आपण ईश्वराशी संवाद साधतो आणि आपल्या मनातील विचार स्पष्ट होतात. प्रार्थना करताना मनात श्रद्धा ठेवली तर त्याचे फल मिळतेच. समाधान मिळवण्यासाठी बाहेरच्या गोष्टींची गरज नाही. समाधान हा एक आंतरिक अनुभव आहे, जो फक्त आपल्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असतो.
श्री स्वामी समर्थ सांगतात, जो संतोषी तो खरा श्रीमंत. मनात संतोष असेल तर कुठल्याही परिस्थितीत तुम्ही आनंदी राहू शकता. बाहेरच्या गोष्टींकडे कमी लक्ष द्या आणि अंतर्मुख होऊन आत्मचिंतन करा. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, कर्म कर, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नकोस. हा संदेश आपल्याला आपल्या जीवनात लागू करायला हवा. जर आपण आपलं कार्य पूर्ण प्रामाणिकपणे आणि ईश्वरार्पण भावनेने करतो, तर त्याचे फळ आपोआपच मिळते. कोणत्याही कार्यात स्वार्थ न ठेवता काम करा, त्यामुळे आयुष्य आनंदमय होईल. श्री स्वामी समर्थ सांगतात, तू एक पाऊल माझ्या दिशेने टाक, मी शंभर पावलं तुझ्या दिशेने येईन. हा विचार अंगीकारला तर जीवनातील सर्व समस्या आपोआप सुटतात. कधीही निराश होऊ नका, कारण श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे आहेत. आता विचार करा, या शिकवणी आपल्या दैनंदिन जीवनात लागू केल्यास आपल्या आयुष्यात काय बदल होईल? मनशांती, समाधान, श्रद्धा आणि भक्ती यामुळे आपलं जीवन अधिक सुंदर होईल. म्हणूनच आजपासूनच ठरवा, मी श्री स्वामी समर्थांच्या मार्गावर चालणार, चांगली कर्म करणार, नामस्मरण करणार आणि सदैव आनंदी राहणार. जर तुम्हाला हा लेख आवडला असेल तर कृपया तुमच्या मित्रांना, कुटुंबाला शेअर करा. तुमचं शेअरिंग आणि समर्थन आपल्या कुटुंबाच्या विश्वासाला वृद्धी देईल. आणि आपल्याला आणखी प्रेरणादायक ताज्या लेख वाचायचे असतील तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.